Maharashtra Maza 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांची मुलाखत घेणार आहोत. आज आपण त्यांना आपल्या माध्यमातून काही प्रश्न विचारणार आहोत. म्हणून तुमची आताची स्ट्रॅटर्जी काय आहे, म्हणजे काय व्हिजन असणार तुमचं?
मागच्या वेळा 2019ला आपण अपक्ष उमेदवार म्हणून आपण लढलो आणि चंदगडवासियांना मला डोक्यावर घेऊन आशीर्वाद दिला. 17,000चं मताधिक्य आपल्याला आदरणीय आमदार साहेबांच्या विरोधात दिला, हा कौल दिला आणि त्याच गांभीर्याने मला भारतीय जनता पक्षाचे सर्वच नेत्यांनी आणि खास करून मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे आणि सगळेच मंत्रिमंडळामधील रवींद्र चव्हाण साहेब, गिरीश महाजन साहेब, अतुलजी सावे साहेब आणि भारतीय जनता पक्षाकडून, सरकारकडून आपल्याला प्रचंड असा 103 करोडचा निधी आणि काजू बोर्डासाठी 1400 करोडचा निधी प्राप्त झाला. त्यामुळे चंदगड जनतेला एक आशा निर्माण झाली की कोणत्याही पद नसतेवेळी शिवाजी पाटीलांच्या माध्यमातून चंदगड भागासाठी, चंदगड विधानसभेसाठी एवढा निधी येऊ शकतो, तर नक्कीच विकास घडेल. याच भावनेतून आपल्याला प्रचंड असा आशीर्वाद प्रत्येक गावातून आणि घरातून चालू आहे. आणि खास मला बोलायला एक आवर्जून सांगायला लागेल की कोणत्याही पद नसतेवेळी चंदगडची नगरपंचायत आपण मंजूर करून आणली. हा दौलतचा बंद पडला कारखाना आपण पुन्हा एकदा सुरू केला, दोनदा सुरू केला. त्याचबरोबर हेरे सरजाम हा 55 गावातला प्रश्न 40 वर्ष मार्गी लागत नव्हता. जमीन दोनची एक जमीन एकची करून आपण घेतली आणि सर्वांना सुरुवात झाली. आणि त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय केंद्रीय मंत्री आणि आदरणीय खासदार साहेब आणि आदरणीय आमचे ब्रह्मण्णा पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण ते त्या दिवशी जय जवान जय मेळाव्याच्या निमित्ताने आपण वाटप केलं. आणि खास करून ह्या मेळावा, आजच्या निवडणुकीचं खास वैशिष्ट्य, आमचे देशाची सेवा बजावून आज ते सैनिक आहेत, ते शांत बसूच शकत नाहीत. आणि ह्या समाजातलं आजपर्यंत बघितलं की त्यांनी विकासाच्या नावावर कोणी सर्वांनी फक्त भाषण आणि तेवढंच केले, आश्वासन दिलेत आणि त्यांनी गांभीर्याने घेतल्यानंतर त्यांना कुठे आशेचा किरण दिसला आणि ते मोदी साहेबांचे फॅन आहेत. आणि मोदी साहेब हे जगातले लोकप्रिय एक लीडर म्हणून आपल्याला ओळखले जातात, जेणेकरून आज दुसरी जगातली बलाढ्य शक्ती रशिया आणि युक्रेन हे युद्ध चालू असताना रशियासारखे आणि युक्रेनसारखे पंतप्रधान मोदींना निमंत्रण करतात की तुम्ही कुठे ते थांबवा. आणि ही ताकद असा नेत्याच्या ते एक प्रभावशील नेत्याच्या एकाली जेव्हा आपल्याला पहिला सीमा भागामध्ये आपल्या सैनिकावरती गोळीबार व्हायचा तेव्हाचे पंतप्रधान फक्त निषेध व्यक्त करायचे आणि आत्ताच्या पंतप्रधान साहेबांनी डायरेक्ट आदेश देऊन टाकलेत म्हणून ते निषेध व्यक्त करत नाहीत, डायरेक्ट जशाच तसं उत्तर देतात. म्हणून त्यांचा खूप आदर आहे सैनिक बांधवामध्ये आणि माझ्या सैनिक सगळ्याच कुटुंबामध्ये. म्हणून आज सगळं सर्वक्ष सर्वप्रथम आमच्या पुढे सैनिक बांधव त्यांचं कुटुंब काम करते.
तुम्हाला आता सध्याच्या मतदारसंघामध्ये नेत्यांकडून पाठिंबा मिळतोय, मतदारसंघामध्ये लोकांकडून पाठिंबा मिळतोय, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
आज चंदगड तालुक्याचे भाग्यविधाता हरितक्रांतीचे प्रणेते भरमूअण्णा पाटील साहेब यांचा तर आशीर्वाद पहिल्या दिवसापासून आहे. त्याचबरोबर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आज ठाकरेमधले एकमेव उदाहरण राजसाहेब ठाकरे साहेबांचा प्रचंड असा पाठिंबा आहे. त्यांनी पाठिंबा दिला. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सर्व शिवसैनिकांनी युती धर्ममध्ये राजेश पाटलांनी कुठेही हे नाही घेतला आणि त्यांच्या बॅनरवरती मोदी साहेबांचा फोटो नसेल तर आम्ही काय करू, आणि त्याच एक निर्णय घेऊन त्यांनी मला जाहीर पाठिंबा दिला. तोच मुद्दा उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसैनिकांनी घेतला की चंदगड भागातला युतीचा उमेदवार तिची प्रचंड नाराजी होती आणि आम्ही त्यांच्या निर्णयाच्या विरोधात उमेदवार दिल्यामुळे त्या नाराजीमुळे त्यांनी पण जाहीर पाठिंबा दिला आणि ते काम करले.
चंदगड मतदारसंघात आता सध्याच्याला आपला आरोग्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे, तर ह्या बेरोजगारीचा आणि आरोग्याच्या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघता?
आज आरोग्याचा म्हटलं तर भाऊ अतिशय हा सगळ्यांनी 288 मतदारसंघ होता आणि सर्वांनी मागासलेला म्हटलं लास्टचा तालुका म्हणून नाव ठेवलं आणि तो लास्टचाच ठेवला. कारण माझ्या नजरेतला हा तालुका म्हणून तुम्ही बघितला असेल, माझ्या दहीहंडीच्या माध्यमातून आपण सर्वांना चंदगडवासींचं दर्शन दाखवतो की हा निसर्गाने नटलेला सजलेला हा देशामधला, महाराष्ट्रात नाही देशामधला सगळ्यात ताकदीचा विधानसभा क्षेत्र आहे. कारण का की एक सीमाभाग आमचा गोवा राज्य येते, एक सीमाभाग कर्नाटक राज्य येते, बॉर्डरला आम्ही आहोत आणि हा मागासलेला नाही, खूप नटलेला गड किल्ल्यांचा आहे. आज वैभवशाली हा परंपरा म्हणजे आज तिलारी धरण असेल, तिलारी घाट असेल, आंबोली घाट असेल, रातोबा पांडे स्वप्नवेल असतील, आज वेड्यात वेडी दौडले 7 प्रतापराव गुजर राजांची समाधी, असे प्रमुख कारणं सांगितली, वैजनाथ मंदिर, असे बरेच गड किल्ले आणि राज्यांचे परस्परशाली जमीन आहे आणि ही वीरांची कर्मभूमी आहे. मुळे या भूमीला फक्त कोणाची चांगली दृष्टिकोनाने काम नाही केलं, नाहीतर आज आपला मला सांगा ना तालुक्यामध्ये काय कमी आहे. आज 24 तास पाणी आहे. आज आपली वीज पुरवठा आपण गोवा राज्याला करतो. आज नॅशनल हायवे आहेत, 3 रेल्वे जंक्शन आहेत आणि 3 आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत आणि टोटल 5 विमानतळ आहेत. त्यामध्ये 1 तासापासून 2.5 तासापर्यंत कुठेच असं देशामध्ये नाही आहे, महाराष्ट्रात जाऊ दे, देशामध्ये नाही आहे. खरं येणाऱ्या भविष्यामध्ये हा 5 वर्षामध्ये मतदारसंघ कुठच्या कुठे जाईल आणि केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता म्हणून आपण हे काम करतो. फक्त एक आपण 23 तारखेची वाट बघतोय आणि गुलाल उधळल्यानंतर आम्ही कामाला सुरुवात करतोय आणि खूप काही काम करायचं आहे. आज चंदगड विधानसभेमध्ये आमचे आदरणीय लोकप्रिय आमदार राजेश पाटील साहेब आज हे 30 वर्षापासून बेळगाव राहतात, म्हणून त्यांच्या लक्षात आलं की आपण राहतो बेळगावला, म्हणून त्यांनी प्राधान्य बेळगाव सिटीलाच दिलं. म्हणून बेळगावचे आरोग्य मोठे मोठे हॉस्पिटल, कंपन्या आणि काय ते ते डेव्हलप तिकडे केलं. आणि आमच्या भागामध्ये आज साधा सांगायचं, आम्ही विरोधाला विरोध नाही करत, एक म्हणजे की राजकीय स्टंट नाही करत, वास्तव सांगतो. चंदगडमधलं तुम्ही सरकारी हॉस्पिटल बघून घ्या, एक MBBS doctor नाही आणि चंदगडमध्ये पूर्ण एक MBBS doctor नाही आहे. आज 13 धनगरवाडे बघून घ्या, आज रस्ता नाही, शाळेच्या मुलांचे काय हाल होतात, काय परिस्थिती बघा. कुठली आज मुलं आपले शिकून आज 10वी 12वी करतात, त्यांना कुठल्या शिक्षण संस्था नाही आहेत, बाहेर बाहेर जातात आणि नोकरीसाठी म्हटलं तर अतिशय बिकट अवस्था आहे. आणि प्रचंड असं शक्ती असलेलं हे चंदगड विधानसभेमध्ये युवा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आशेने आहेत आणि आपल्याकडे दौलत ती पण 10 वर्ष त्यांनी बंद पडली. आता ज्यांनी चालवायला दिली पण 39 वर्षाचं अग्रीमेंट केलं, ते अग्रीमेंट पण एकदम बेकायदेशीर आहे. खरं काय करणार, राजकीय इच्छाशक्तींच्या पुढे सगळं हातबल झालेत, सुधारायला वेळ लागेल. आणि सर्व ह्या दृष्टिकोनातून सगळ्या समाजातून सर्व माझ्या शेतकरी बांधवांनी, जय जवानच्या सैनिक बांधवांनी आणि सर्वच माझ्या लाडक्या बहिणींनी हा आता मतदारसंघ लक्षात घेतलं की शिवाय पाटील काय नसते वेळी 5 वर्षात राबलोय दिवस रात्र आणि वैद्यकीय सुविधा आमच्याकडे काय नसले, 5 मेडिकल कॅम्प राबवले, त्यामध्ये 14 पेशंट आमचे कॅन्सरग्रस्त निघालेत. म्हणून माझ्या बहिणीचे हाल बघवत आणि त्यांना माझं कामाचं त्यांना लक्षात येते की मी कोण काम करू शकते. आणि आत्ता सगळे जे उमेदवार दिसतात ते फक्त विधानसभा डोक्यावर काम करलेत आणि 5 वर्ष कोण नव्हतं, तर 5 वर्ष मी त्यांच्यासोबत सगळ्या त्यांच्या सुखादुखात पुरांमध्ये असेल सर्व सुखादुखात त्यांच्यासोबत आहोत, म्हणून ते मला आता काही चिंता नाही. ही विधानसभा एक महाराष्ट्रातली वेगळी असेल की जनतेने हातातली घेतलेली निवडणूक आहे.
चंदगड मतदारसंघात पैशाचा वापर उमेदवाराकडून केला जातोय, तर त्याच्याकडून तुम्ही कसं बघता? म्हणजे सर्व उमेदवारांकडून तसा वापर केला जातोय आणि त्या लोकांना तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगितलं, जो पैसा वापर करायला तो चंदगडच्या कष्टकरी जनतेचा घामाचा पैसा आहे, ऊसाचा पैसा आहे, राबलेला पैसा आहे. आणि कशात कुणी काय कशात वजनात केले की कशात केले मला माहीत नाही, तर हा तुमचा पैसा तुमच्यापर्यंत येतोय, म्हणून पैशाची लक्ष्मी आहे ती, पैसे घ्या, काय जेवण दिले ते पण खा, अन्न आहे. आणि सांगितलं बाबा मतदान करतेवेळी आपण भान ठेवा की तुमचा शिवाजी 5 वर्ष तुमच्याकडे राबतोय आणि पुढे जरी आमदार तुम्ही केल्यानंतर फक्त तुमच्याकडे विचार करतो, तुमच्या मुलाबाळांचा विचार करतो, तुमच्या कुटुंबाचा विचार करतो आणि आपल्या सगळ्यांना एक सेवा आणि एक विकास, सर्वांगीण विकास करायचा आणि सर्व समाजाचा करायचा दृष्टिकोन समोर करतो.
सध्या माता भगिनी, युवा वर्ग आणि मतदारांना तुम्ही काय आवाहन करा?
नाही, आमच्या बहिणाबाई, माता बहिणी खूप खुश आहेत आणि आज आमच्या भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि खास करून मुख्यमंत्री साहेबांचा उल्लेख करेन, ह्यांनी ज्या योजना आणलेत ना आणि गोरगरीब जनतेला लाडकी बहीणच्या माध्यमातून आज 1500चे 2100 केले, तर मला माहिती आहे 2025ला 2100 2500 होतील आणि शेतकरी कुटुंबाला 6,000 केंद्रातले, 6,000 राज्यातले आणि कोणीतरी न्याय देणारं समाजा हितासाठी आणि गोरगरिबांचं सरकार म्हणून आपलं ओळख जाते. आयुष्यमान योजना असेल, मेडिकल कॅम्प असेल, मेडिकल कॅम्प मुख्यमंत्री सहाय्यनिधींच्या माध्यमातून आपण राबवलेले आहेत आणि सरकारवरती जनता खूप खुश आहे आणि यांना आता काही बळी पडणार नाहीत. हे लोकसभेचं गणित घेऊन हा प्रचार करायला का त्याला आता बळी पडणारी जनता नाही आहे.
आपल्या चंदगड मतदारसंघामध्ये सीमाभाग पण येतोय. त्या सीमा भागामधील लोकांना त्या बेळगाव भागामध्ये काही अडचण येतात, काही त्यावेळेला त्यांच्यावर अन्याय केला जातो आणि हे त्या सरकारकडून होतंय. पण मध्यंतरी तुमचं मी भूमिका बघतोय, मुंबईमध्ये तुम्ही असताना सीमा भागबद्दल जवळ जी काय आता शूरवीरांनी आपलं बलिदान दिले, त्यावेळेला तुम्ही ते त्या तुमच्या हातामध्ये फीत लावून तुम्ही काही तुमचे सहकार्य घेऊन तुम्ही निषेध करता, तर दरवेळेला तुम्ही सीमा भागांच्या बाजूने राहता. त्या सीमा बांधवांना तुम्ही काय सांगाल?
हा सीमा भागातला प्रश्न अतिशय बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित राहिलेला आहे आणि प्रामुख्याने आदरणीय हिंदू भारत दैवत आमचे बाळासाहेब ठाकरेंनी खूप चांगला मुद्दा अंगावर घेतला आणि लढाई दिली. आणि त्या धर्तीवर तुम्ही एवढं सांगू इच्छितो की सीमा भागातला प्रश्न, अडचणी मी समजून घेतोय. आमच्या भागातले लोक प्रचंड अशा अडचणीत दिवस काढतात. खरं एक प्लॅन केलं आहे मी, म्हणजे असं यांच्यासारखं हवेत नाही बोलणार आणि ते मी तुम्हाला इलेक्शन नंतरच्या नंतर डिक्लेअर करेन. सीमाभाग कसा संपवायचा आणि कसा संपेल याचं नियोजन केले. आणि प्रयोग म्हणून तुम्हाला एक उदाहरण दिलं की जय जवान जय किसान हा मेळावा लालबहादूर शास्त्रीजींनी आवाज उठला होता, त्यानंतर मेळावा कोणी नाही केला आणि आज मेळावा जय जवान जय किसान माध्यमातून आणि माझ्या ह्या लाडक्या बहिणींनी आज 45,000चा मेळावा दिला आहे, एक दिशा द्यायचं काम केलं आहे. आणि लास्टला हे जनतेचं सरकार आहे, जनतेचा उठाव कुठे असतो तिथे निर्णय होतात, मला माहिती आहे. आणि ही जनता खूप सीमा भागातली ती ग्रासलेली आहे, त्रासलेली आहे. त्यांचा फक्त राजकीय वापर करून घेतलेत. ते नेते मोठे झाले तर भागातली सीमा भागातली लोक या अडचण तोंड देत आहेत. खरं त्याचं उत्तर मी ह्या जानेवारी महिन्यामध्ये जी सुरुवात करतोय आणि मला काही गोष्टी खूप बोलायच्या आहेत. आता मला ते प्रश्न विचारू नका आणि या प्रश्न मला ते अंमलात आणायचे आहेत. आणि सीमाभाग पुढच्या वेळेला तुम्हाला 2025मध्ये एक निर्णायक लढाई होऊन तो सीमाभागाचा प्रश्न 100% सुटलेला असेल, तुम्हाला शब्द आहेत.
निधी हा मतदारसंघामध्ये खर्च केलेला आहे. रस्त्याची अवस्था बघताय तुम्ही, बेळगाव सीमा भागात आपण चालू आहे आता, त्या भागात रस्त्याची अवस्था तर बेकार आहे. या मग 1600 कोटी हे गेले कुठे नेमके?
1600 करोड करोड म्हणजे त्यांनी चुकीचं नाही बोलला, तो सत्यच बोलला. ते 1600 करोड आपण पंतप्रधान जलजीवनच्या माध्यमातून आपण जे निधी आणला तो त्यांनी जोडलेला आहे आणि जे केंद्रातले निधी आणले ते जोडले आहेत. चांगलं ताजं उदाहरण, हा जो आपण रोडनी चाललो आहे ना, हा बेंगलोर आणि आपला बेळगाव बेंगलोर रोड, याच्यामध्ये 51 लोकांचे बळी घेतलेत. ह्या कॉन्ट्रॅक्टरने जेणे जेणे आलेत ना त्यांच्या 100% चौकशी होणार आहेत. आज त्यांचे कॉन्ट्रॅक्टर लॉबी आहे ना ती त्यांच्यासोबत त्यांनी जे केलेत हे रस्ते किती ठिकाणी तुम्ही ते जरा दाखवा ना लोकांना. त्याच्या चौकशी माध्यमातून पुढे चौकशी 100% होणार आहेत, ते लागतील आणि ज्यांनी केलंय ते त्याला बघायला लागेल. आणि 1600 करोडचा विकास निधी, जसं मी आज पत्रिका पुस्तक छापलं, कुठल्या गावात किती फंड दिला आहे तो, तसं त्यांनी दाखवावं 1600 करोड. मी एकदा बोललो ना की 1600 करोड तुम्ही माघारी घ्या आणि त्याला मी सब मदत करेन, तर त्यांनी 1600 करोड दाखवला. तर लोकांना फसणार नाही होत आहे, लोकांना आता हे होणार नाही, लोक आता हुशार झालेत आमचे.
तुमच्या दरवेळा मी बघतो भगव्याचे तुमचे म्हणजे त्यामध्ये वेशमध्ये असतो तुमचा आणि तुमच्याकडे ते पट्टा पण तुमचा भगव्याचा असतो, तर ह्याचं नेमकं गणित काय?
आपलं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही फक्त बाळासाहेबांची हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आपली लढाई होती आणि हिंदुत्वाचा मुद्दा आम्ही कधी सोडलेला नाही आहे आणि भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्व मुद्दा हा कधी सोडणार पण नाही. म्हणून आम्ही आज हिंदुत्वाचा मुद्दा आम्ही सर्वच हिंदू भक्त आहोत आणि असं नाही की समाज आमच्या बाकीच्या समाजाला, आम्ही सर्व समाजाचा विकास घेऊन करतो. कारण हिंदुत्व आमचा मूळ मूळ मुद्दा आम्ही आम्ही सोडत नाही आणि आम्ही हिंदुत्वाची आमची हे वस्त्र आमच्या अंगावर कायम असतं.
तर तुम्ही तुमच्या चिन्हाबद्दल काय आवाहन कराल?
हीच पाण्याची टाकी सर्वांचं गरज, सर्व कुटुंबाची गरज. आणि आज जलजीवनच्या माध्यमातून आपण जे पाणी चं सर्व गावागावात आपण दिलं आणि ती पाण्याची टाकी सेफ आणि सेव्ह केल्यानंतर तेच पाणी, शुद्ध पाणी प्यायला आणि खायला आणि सर्वांची गरज आहे म्हणून पाण्याची टाकी निशाणे हे प्रचंड बहुमताने पाण्याची टाकी निशाण्याला मधून विजय करा हेच मी विनंती करतो.
Maharashtra Maza 24 मध्ये वेळ दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
तुम्हाला पण तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.